नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपल्या कोकणातल्या गावी आहे. आज सकाळी आलो, 26 जानेवारी होती, सुट्टी आहे 3 दिवस, त्यासाठी आलोय. बघा मित्रांनो, आज आपण जाणार आहोत आपल्या बागेमध्ये फवारणी करायची आपल्याला. मामा देखील आलेले आहेत आणि आपल्याला दुसऱ्या त्याची फवारणी करायची आहे. तर आज आपण फवारणी जाणार आहोत. बघा आता तयारी चालू आहे. बघा इकडे इकडे आमचं सर्व परसदार आहे आणि बघा इकडे जेवण चालू आहे. बघा इकडे बघा आमचा बबल्या देखील बसला आहे. बघा हाय कर बाय, हाय.
बाबा हाय कर, हाय कर, हाय.
आणि बघा इकडे हुशारी भाकरी वाटते बघा सर्वांना नेरीसाठी आणि दुपारसाठी. बघा तांदळाची भाकरी आहे चुलीवरची. बघा मित्रांनो,
आपण सांग शाखा करताय.
मामा देखील आले बघा. तर आता हा इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. बघा तिकडे दिवसभराचं काम असेल ते आपण पाहणार आहोत त्या व्हिडिओमध्ये, कशा प्रकारे आम्ही फवारणी करणार आहोत आंब्याच्या झाडांना, कीटकनाशक फवारणी ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला ओव्हरऑल आजचा आज व्हिडिओ असणार आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू राहा.
चला.
तर बघा मित्रांनो, आता भाकरी वगैरे भाजून झालेले आणि आम्ही बघा नेहरी करायला बसलो आहे. बघा सर्व माणसं इकडे पाहू शकतो. बघा
म्हणा त्याला.
बघा आमचा बबल्या पण तिकडे बसलाय आमच्या बरोबर जेवायला. बघा भाई नीट बसा, हा छान आहे. हा बघा छान. इकडे बघा, इकडे मामा देखील बसलेले आहेत. आणि बघा इकडे तांदळाची भाकरी आहे आणि कोळीम आहे. बघा जेवायला या सर्वांनी. बघा आमचा बबल्या पण जेवतोय. बघा त्याच्या हाताने जेवतोय. हा बघा छान आहे बघा बबल्या. हा जेवा बघा, हाताने जेवतोय आमच्या बबल्या, छान आहे तो. बघा मित्रांनो, सकाळची गावची नेहरी. आपण मुंबईला नाश्ता करतो, बटर वगैरे काय बिस्किट वगैरे खात असतो. बघा गावाला हा तांदळाची भाकरी असते, त्याचप्रमाणे मच्छी आहे बघा, सुकट आहे, जवला ओला जवला आहे बघा. आणि इकडे भाकऱ्या बघा आहेत. तर चला या सर्वांनी जेवायला आता आम्ही नेहरी करतोय आणि आता जेवण आपण आमच्या बागेमध्ये जाणार आहोत.
दात बंद केला तरी ती कोंबडी.
मित्रांनो आता आम्ही निघालो नेहरी वगैरे करून. आमचा बबल्या पाठी बाग लागतो म्हणून आम्ही लगेच लगेच निघतोय, सटकतोय एक एक जण. बघा आणि आमच्या इकडे आता या जुन्या घरामध्ये तर आम्ही आलो. इकडे बघा आमची मशीन वगैरे इकडे आहे.
आम्ही नाही सीतामाली तेव्हा. हो.
बघा
तिथंच आता बघा सर्व, आता काय नाही, पेट्रोल फक्त हाय असं थोडासा थोडा आता टाका लागेल घ्या.
इकडे आपली मशीन आहे आणि बघा फवारणीला साहित्य सर्व इकडे आहे. पाईप आहे.
थोडं चालू
चालू करा.
ते बोललं तर आणा पेट्रोल आले ना केलं ना पेट्रोल हवाय ना.
दरवाजा मागे घे, मागे घे, दरवाजा बंद करा, मागे घे. बघत जा तुमच्यावर येईल तो.
तर चला बघा मित्रांनो, निघालो आता फवारणी मारायला. बघा सर्व साहित्य घेतलेलं आहे, मशीन आहे इकडे, मामाने ड्रम घेतलेला आहे बघा, मम्मीकडे जेवण आहे पाठीमागे, आणि माझ्याकडे एक पाईप आहे आणि एक मोठा पाईप आपला वरती कंपाऊंडामध्ये आहे. तर आता आपण निघालोय, आता तिकडे जाऊन आपण बघणार आहोत कशा प्रकारे मशीन वगैरे चालू करतात ते. तर जाऊया आता वरती डायरेक्ट भेटो कंपाऊंडामध्ये. आता मध्ये चालायचं आहे भरपूर आणि ऊन पण झालं बघा, 11 वाजलेले आहेत, 11 वाजलेले आहेत,
काय बा?
11 वाजले आणि ऊन पण आता भरपूर झालं आहे.
हो तो वहिनी दाखव आम्हाला.
बघा आपल्या तिकडे वर झाले साड्यावरती तिकडे.
नाही बा, तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं.
हो, ऑपरेशन करायला ना.
तर चला आता वरती फिरू डायरेक्ट आमच्या बागाजवळ. तर बघा मित्रांनो, आता आम्ही आमच्या बागाजवळ पोहोचलोय. बघा मशीन आहे डोक्यावरती आणि बघा सर्व माणसं बघा तिकडे उतरतात.
पाणी कमी गेलाय.
आणि हा आपल्याकडे बाग आहे बघा. आता आम्ही दम टाकतोय बघा, आम्ही 20 मिनिटं चालत होतो
ही काय तो तुझा काढला नाही, हे बघ पाली
आणि आता इथून पुन्हा आम्हाला सड्यावर जायचंय वरती. सुपारी आहे बघा आणि आपलं धरण आहे इकडे
काय तुझ्या बघ कुठे केवढे झाले. जेवण इथे ठेवून जमणार.
बघा. इकडे आता पियाचा पाणी घेतोय आम्ही. इकडे धारा आहे बघा.
हे केलं
तांब्या दाखवा तुमचा.
साफ केला ना
<laughs>
हा तांब्या.
गावातलं
बघा इकडे हा प्यायचं पाणी आहे बघा, आणि झरा इकडे. आणि बघा इकडे आम्ही पाणी अडवलंय बघा.
पुरा इतका उतरायला लागलं बा. किती हितगुर ते ढवळा रिकामा आहे. हे दगड आहेत ना, हे सगळे दगड आत टाकायला हवं.
बघ त्या ताटल घाल पण जा.
बघा
तांदूळ सुजल्यासारखं.
आणि इकडून हा आतमध्ये बागामध्ये बघा इकडे जातोय पाणी.
मला मशीन होता तो आधाव पाहिजे, धावाला खालदा पाहिजे.
बघा मित्रांनो, ही आपली झाडं आहेत आंब्याची बघा बागेतली. आणि बघा मोहरलेली आहेत सर्व. आणि आपण त्यांना दुसऱ्या त्याची फवारणी करणार आहोत, चिकटा पडू नये किंवा यासाठी आपण ही फवारणी करणार आहोत. आणि आता चिकटा पडायला सुरुवात झालेली आहे बघा काय झाडांवरती. बघा मोहर बघा फुल आलेला आहे. आणि आता याच्यावरती फुल जे कीटकनाशक असतात, कीटक असतात ते मध खायला वगैरे जात, त्यामुळे चिकटा पडतो. तर आज आपण दुसऱ्या त्याची फवारणी बघा इकडे सर्व ही कलमं आहेत. मित्रांनो चिकटा म्हणजे काय असतो, जे कीटक असतात ते मध खातात आणि त्यांची जी विष्ठा असते ती ते करतात, त्यामुळे चिकटा म्हणजे त्यांची चिकटा म्हणजे त्यांची विष्ठा असते ती एक प्रकारची, त्याच्यामुळे आंब्याचे नुकसान होतो.
इथंच खाऊ घालायचं ना
तिथं
पाणी आहे तिथं
पेट्रोल उडतं, सावली करायला लागेल.
कुठं?
सावली सावलीला पाणी आहे तिथं, उशाली पाहिजे तिथं. इथं बघ, हे पाठी बघ काजू रोज.
तिथनं पाईप आहे पण कमी पडेल ना खाली. तुला तो पक्क बोलले होते,
बघा मित्रांनो, आता आपण आपल्या सड्यावरती आलेलो आहोत बघा. आणि आता इकडे आपण सर्व तयारी केलेली आहे बघा मशीनची.
पक्क पाहिजे होती ना, इथलं फिट करायचं खूपच आणून बोलला होता ना, करायला लागेल.
औषध वगैरे आपण बघा आता हे करणार आहोत इकडे. आणि बघा इकडे पाईप वगैरे आपण सोडून ठेवलेला आहे बघा, इकडे सर्व वरपर्यंत घेऊन गेलेलो आहोत.
बघा तुम्ही घ्या.
आणि मित्रांनो, याच्या आधी आहे ना आपण जो पहिला हात मारला त्यावेळी आपण आपल्या मशीन जी आपण आहे ही नवीन आणलेली तिचं आपण उद्घाटन केलं होतं, तिथं पूजन केलं होतं, ते आपण थोडं पाहणार आहोत.
तुला घे लागेल तेवढा. हा घे. फील सुटला इथं, फील सुटल.
तर बघूया मागच्या वेळी कशा प्रकारे मशीनचं पूजन केलं होतं, उद्घाटन केलं होतं, ते थोडं पाहूया आपण.
बरोबर आहे, काढला होता तो.
बरोबर आहे, चल चल. हे आण, काठी आण तिला इरगलवाला काठी आण.
इकडे काही शिकता ना.
पण हा एक ना पिकाला आहे
50 बोललो काय?
घरात नाही ना, बाहेरच्या आहेत ना त्या.
चेंबरासारखा झालाय.
50ला 50 आहे नवीन.
बघा औषध केलेलं आहे आता.
चला
बस
मापवर आहे 50,000. एमिड्यावर असेल माप.
हाय आतमध्ये.
हा वापरून टाक मग. 50ला 50, 50 आहे ना, हात आहे ना. 50चा आहे का किती आहे?
50.
ओके, तोंड पुढं नको करू.
हा एमिड आहे ना?
तेच बघा आला.
बघा आपण आता औषधं टाकून घेतोय पाण्यामध्ये, किती प्रमाणामध्ये
हा तेच.
हा एमिड आहे ना?
एमिड आहे. हा
हा 50 लाख 25 असेल ना? किती आहे?
तीस आहे.
हा 30 आहे.
30.
औषध टाकून झालं औषध बघ का.
दोनशे औषध.
हा 30. हां ही पावडर झाली. तो जुना आहे का नवीन आहे?
नवा.
हां मग 30 टाक. आणि हा कीटकनाशक दिला नाही, कीटकनाशक टाळा. हा पण त्यांना सांगितलं मारायला.
हम्म हम्म.
हां हां 50. मी पण चार दिला तुम्हाला मारायला. मग एक काम कर बाबू, तो हा येत इथं. हा ड्रम काढ इकडे बायो.
बघा आता मशीन चालू केलेली आहे इकडे. आणि तिकडे बघा माणसाला गेले वरती.
बघा बसला.
बघा सुरुवात झालेली आहे आता इकडे फवारणी करायला. बघा
बघा इथं आंबा झालाय. तेच बघा कैरी झाली.
कुठं.
दुसरी.
बघा इकडं कैऱ्या झाल्या बघा. बघा मित्रांनो, आपली जी मशीन आहे ती तिचा मारा हा 20 फुटाचा आहे, म्हणजे जमिनीवरून आपण 20 फूट फवारणी करू शकतो. आणि जर झाडं मोठी असतील तर आपल्याला झाडावर चढावं लागतं थोडा. बघा, आणि आपले मोठे मोठे झाडं आहेत त्याच्यावरती आपण चढलेच मामावरती आता फवारणीसाठी. बघा जमिनीवरून वरती पोचत नाही आहेत फवारा, त्यासाठी वरती झाडावरती चढावं लागलं आहे.
तर बघा मित्रांनो, आता आमची अर्धी फवारणी करून झालेली आहे बघा. वरती पुरा अर्धा कंपाऊंड झालेला आहे आणि थोडासा खालचा बाकी राहिला आहे बघा. इकडे आता आम्ही सर्व साहित्य आणलेलं आहे बघा खाली. आणि बघा आता आम्ही जेवाय बसतो इकडे. दुपार सगळे 2 वाजून गेलेले आहेत, 2:30 वाजायला आले आता. आणि बघा रानातील जेवण पाहू शकतो आपण, कोळीवाण सुकट आहेत बघा, डाळ आहे.
काय दिलं त्यांना?
जेवला.
चला आता आपण सर्वांनी जेवायला बसूया, तुम्ही देखील जेवायला या.
या इकडे.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही वरती आमच्या तानकोलमध्ये मारून आलोय बघा आणि शेतावरती मारतोय बघा इकडे. आता बघा संध्याकाळ देखील झालेली आहे, 6 वाजायला आलेले आहेत, पाहू शकतो आपण. इकडे आता आम्ही शेतावरती आलो बघा. इकडे आमच्या कलमांवरती मारली आहे बघा. इकडे आता हे पावडर मारून झाले की आम्ही घरी जाणार आहोत एकंदरीत बघा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही दिवसभर पावडर मारली, फवारणी केली दुसऱ्या हाताची कीटकनाशक फवारणी कलमांवरती बघा. मोहर भरपूर आलेला बघा, याच्यावरती चिकटा वगैरे पडू नये त्यासाठी आम्ही आज फवारणी केलेली आहे बघा. तर आता एकंदरीत व्हिडिओ हा तुम्ही पाहिला असेल की आमच्या जे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे आम्ही फवारणी केली, त्याचप्रमाणे आमची जी नवीन मशीन होती तिच्या मागच्या वेळी उद्घाटन केला होता ते देखील आपण पाहिलं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटवर कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याकडच्या गावाकडच्या व्हिडिओ, गावाकडचं जीवन, गावाकडे चालू असलेली कामं वगैरे आपल्या चॅनलवर दाखवले जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडते लाईक करा, शेअर करा आणि थांबूया, लवकरच भेटू पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.